बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा जिजाऊंची उंची जिजाऊंची शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. धर्मवीर संभाजी महाराज की. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप. गोंधळा त्यानं काढीला बाहेर, त्या अस्वलाचा गोंधळा त्यानं काढीला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. जय भवानी. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं खरं त्या ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. हे पहा, थंडी वाजते बाहेर, कडाक्याची थंडी आहे. यांना म्हटलं घरामध्ये ये, चाललं बघा आतमध्ये, चाललं पाहतो आतमध्ये टायगर आपला. मित्रांनो, आज आज श्री दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गावामध्ये कीर्तन होतं, पंगत होती, छानपैकी असं गोड अमृततुल्य असं कीर्तन, बाल कीर्तनकार होत्या त्या, त्यांनी कीर्तन केलं, खूप छान कीर्तन झालं. आणि कानिपनाथा पुढे, ग्रामदेवता कानिपनाथ यांच्या पुढे पंगत होती, पंगत हीच पार पाडली. आणि मी चुकले, आमच्या जाऊबाई ते सगळ्या आमच्या महिला मागे राहिल्या, मला वाटलं त्या पुढे गेल्यात. मी असे आणि आधी महिला जेवायला बसतात, नंतर पुरुष जेवायला बसतात आमच्या इथे. मग आम्ही महिलांनी जेवण केलं. मी म्हटलं थोडंसं मी चप्पल घालायला गेले तर आमच्या जाऊबाईला वाटलं की मी देवळात गेले हरिपाठाला. मी पुढे आले, फोन केला कुठे, ते म्हणाले अगं आम्ही आम्हाला वाटलं तू देवळात आहे. मी म्हटलं मी हळूहळू चालते, <laughs> मग हळूहळू चालते, ती हा माझ्यापर्यंत काय पोचू शकले नाही, मी थोडी पुढे होते. नंतर आमचे जेठ भेटले मला, मोठे देवर आमच्या परिवारामध्ये, ते म्हणले अरे मागे ते दोघी तिघे आहेत म्हणून मी आणले नाही, आता तू एकटी मग तुला घेऊन जातो. <laughs> म्हटलं चला आता. मग आम्हाला इथं सोडलं त्यांनी आणि अशी मी पुढे पुढे आले मी. ए इकडे ये, टायगर एवढा खतरनाक भुंकतो ना, फार भुंकतो तो टायगर.
तर अशी आमच्याकडे दत्त श्री दत्तजयंती अशा प्रकारे आम्ही साजरी केली. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मला लवकर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. अशा प्रकारे आमच्या इथे अशा प्रकारे आम्ही दत्तजयंती साजरी केली. जेवताना वगैरे काय मी व्हिडिओ काढला नाही. आणि <clears throat> फार आज फार गर्दी होती. पुण्याला असतात जी आमची नात्याने जाऊबाई पण लागते आणि ती माझी बहीण पण आहे, तिच्याच भावाची म्हणजे माझ्याच भावाची पंगत होती आणि ते पुण्याला असतात, त्यांची पंगत होती. कीर्तनकार खूप छान होतं. अशा जेव्हा मला मुली आणि मुलं अशा धार्मिक धार्मिकमध्ये जे असतात आणि असे कीर्तन वगैरे करतात ना, मला असं वाटतं की असं धावत धावत जावं आणि त्यांना असं उचलून घ्यावं, नुसतं असे घट्ट एक मिठी मारावा. मी असं फार प्राऊड फील करते अशा मुलीला. आमच्या पण परिवारामध्ये एक आहे बरं का, आमच्या जाऊबाईचीच मुलगी आहे ती, आणि ती पण छान कीर्तनकार झाली आहे ती. ती जेव्हा अशी बोलते ना, असं वाटतं कानाचे पडदे फाटतील. ल लता मंगेशकर पण तिच्या पुढे मला तर वाटतं थोडंसं कमीच होईल, कारण का ती एवढा गोड असा आवाज आहे ना तिचा, आणि असं खणखणीत एकदम. अशा मुली जेव्हा असं नवीन काहीतरी म्हणजे असं करतात समाजापुढे येऊन. आणि ए इकडे भुकू नको, इकडे ये. कोणाची गाडी दिसती का हे मुलं अशी करतात माझी, भुंकतात. काय करायचं बरं ह्याचं ब्रुनोचं. सर मित्रांनो, कालच मी आले आपल्या घरी, म्हणून आज काय व्हिडिओ आज मी काढेन काढेन म्हटलं व्हिडिओ. ए टायगर इकडे इकडे चल बेडरूम मध्ये या टायगर. बघा मी दुपारी काय वेळ नाही भेटला, वेळ नाही भेटला म्हणता म्हणता तर ठीक आहे म्हटलं. आता मला वाटलं दुपारचं कीर्तन असेल तर मी मस्त व्हिडिओ काढेन, आणि हे कीर्तन लांबत गेलं. पाच पाच साडेपाचला कीर्तन आहे, साडेपाचला पण नाही, सातला सुरू झालं. साडेपाचला कीर्तन कसं असणार आहे, रानातनं लोक येणार, रानातनं आले की नंतर त्याचं झाडून वगैरे काढणार, मग त्यांच्या गाया धारा वगैरे धारा वगैरे काढतील, मग स्वयंपाक तर नसेलच, मग चहा पाणी करतील, धारा काढतील, थोडा वेळ लागणारच. सातला कीर्तन होतं, सातला. आपल्याला ना मित्रांनो गेट फार गरजेचं आहे. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी तुमच्या पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.